नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्तपैकी गरमागरम पौष्टिक असे मेथीचे पराठे तयार करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी एक मेथीची मोठी जुडी होती मी घेतलेली, तर ती आधी मी स्वच्छ निवडून घेतली. त्यानंतर एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मी चिरलेली आहे. कुठलीही पालेभाजी तुम्ही ज्या वेळेला चिरून घेतात तर त्यावेळेला आधी तिला धुवून घ्यायची, नंतरच मग ती चिरून घ्यायची. कधीही तुम्ही भाजी चिरल्यानंतर धुवायची नाही. तर इथे बघा, ही व्यवस्थित अशी मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे बघा, मी टोटल 4 वाट्या पीठ इथे हे घेणार आहे, मिक्स पीठ घेणार आहे. तर त्यासाठी त्या अंदाजाने मी यामध्ये आता हळद, मीठ वगैरे जे काही टाकायचं ते टाकून घेणार आहे. इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं कुटून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. अशा पद्धतीने जिरं आणि लसूण कुटून टाकलं तर छान टेस्ट येते. त्यानंतर मी पाव चमचा ओवा घेतला होता, ते हातावर क्रश करून मग टाकून घेतलेले आहेत. माझं शूटिंग करताना ट्रायपॉड तुटलेलं आहे, त्यामुळे एका हाताने शूट करून मी दुसऱ्या हाताने तुम्हाला दाखवते. चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण बाकी सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे बघा, इथे मी चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर मग आपल्याला इथे धनेपूड टाकायची आहे. आधी मी हळद टाकून घेतली, तर मी अर्धा पोहे खायचा जो अर्धा चम्मच आहे ते हळद टाकली. त्यानंतर 1 चमचा मी धनेपूड टाकून घेतलेले आहेत. यानंतर तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही गरम मसाला देखील टाकू शकतात, मी तो टाकलेला नाही. त्यानंतर मी 2 चमचे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा देखील यामध्ये घालू शकतात, खूप छान लागतं. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये एकदम व्यवस्थित मिक्स होतं ते. हे तुम्ही डायरेक्ट पिठामध्ये टाकू शकतात, पण या पद्धतीने जर भाजी अशी व्यवस्थित चुरून घेतली, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घेतली तर पराठ्यांची टेस्ट अजूनही छान लागते. तर हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता सर्व मसाले भाजीमध्ये मिक्स झालेले आहेत. आता बघा, इथे मी हे 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी मी इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर का चण्याचं पीठ घ्यायचं नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकतात. बाजरीचं पीठ देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात. आता हे मिक्स केलेलं सर्व जिन्नस यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच आपल्याला पिठामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे छान असं टेस्ट येते मग पराठ्यांना आणि पराठे देखील एकदम खुसखुशीत होतात. हे बघा, आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम तुम्ही पाणी टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित अशी कणिक मळून घ्यायची आहे.
अगदीच एकदम घट्ट मळायची नाही किंवा सैलसरही मळायची नाही, मीडियम आपल्याला ती कणिक ठेवायची आहे. हे बघा व्यवस्थित मळून झाली आहे आणि तेल लावून घेतलेलं आहे मी कणकेला. आता बघा ही जी आपली कणिक आहे तर हिला झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिट ठेवायचं आहे तसंच. तर 10 मिनिट ठेवून जर आपण पराठे याचे केले तर कणिक छान मुरते आणि पराठेही छान होतात. 10 मिनिटांनंतर मग मी तुम्हाला पराठे हे बनवून दाखवणार आहे. खूप छान होतात हे पराठे.
तर इथे बघा 10 मिनिट झालेले आहेत. आता मी याचे तुम्हाला पराठे बनवून दाखवणार आहे. कशा पद्धतीने तुम्ही ते लाटायचे आहेत, म्हणजे पातळ किंवा जाड, म्हणजे आपले पराठे छान होतील. तर अशा पद्धतीने एवढ्या छोट्या आकाराचे गोळे घेऊन मग पराठे लाटायचे आहेत. तर ते मी तुम्हाला आता लाटून दाखवते. तर इथे बघा अशा पद्धतीने आधी आपण एक गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित तेल लावून आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे गोळा बनवायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं सर्व बाजूंनी सारखी लाटली जाईल असं बघायचं आहे. हे तुम्ही बघू शकतात पातळ असा पराठा मी इथे लाटून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही देखील पातळ पराठा लाटून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाड देखील लाटू शकतात, पण हे पराठे जर तुम्हाला असे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे असतील तर पातळच तुम्ही लाटायचा आहे. आता मी तो व्यवस्थित शेकून घेणार आहे. तवा मी इकडे गरम करायला ठेवलेला होता. तर आता दोन्ही बाजूने आधी व्यवस्थित पलटून घ्यायचा आहे आपण. त्यानंतर मग आपण त्याला तेल लावणार आहोत. तर दोन्ही बाजूने मी पलटून घेतलेला आहे आणि अशा ब्रशच्या साहाय्याने आपण ते तेल सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. आमच्याकडे जर का इथे पराठा लाटण्यानंतर त्याला तेल लावून शेकताना जर का असा म्हणजे कुठे पीठ वगैरे जर दिसलं, म्हणजे पांढरा दिसला तर मुलं खात नाहीत. त्यामुळे मी सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूने देखील त्याचप्रमाणे तेल लावून घ्यायचं आहे. आणि हा पराठा भाजत असताना मीडियम फ्लेमवर हा भाजायचा आहे, म्हणजे शेकायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा हा भाजून होतो आणि आतल्या बाजूला कच्चा राहत नाही. तर दोन्ही बाजूला मी इथे व्यवस्थित तेल लावून खरपूस असा पराठा भाजून घेणार आहे. मस्त छान असा पराठा इथे भाजून झालेला आहे. आता सर्व करणार आहोत.
आमच्याकडे याच पद्धतीने एक पराठा अख्खा ठेवला जातो, त्यानंतर अर्धा बाजूला ठेवून कुठल्याही प्रकारची चटणी असते तर इथे मी शेंगदाण्यांची चटणी केलेली आहे. मस्तपैकी तेल टाकून कालून घ्यायचं असतं. त्यानंतर कांदा हा आम्ही नेहमी चिरून घेत नाही, अशा पद्धतीने फोडून घेतो. आणि त्यानंतर मग मस्तपैकी उडदाचा पापड भाजला आहे. तर छान असे आपलं ही डिश तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने पराठे बनवून बघा आणि कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.